नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, लहान बाळाची किंवा न्यूबॉर्न बेबीची मालिश करताना आपण बरेच नियम बघितलेले आहेत किंवा किती वेळा मालिश करावी किंवा कधी मालिश करून काय करावे आणि मालिश कुठल्या तेलाने करावे, हे बरेच प्रश्न आपल्या मनात असतात आणि आपण त्याविषयी चर्चाही भरपूर करत असतो. परंतु आपण ह्याविषयी चर्चा करतो का की बाळाची कुठल्या परिस्थितीत मालिश करू नये, आपलं बाळ जर आजारी असेल किंवा कुठल्या तेलाने मालिश करावी किंवा काय होत असेल तर मालिश करू नये, याबद्दल चर्चा खूप कमी वेळा होत असते आणि हाच व्हिडिओ घेऊन मी आज तुमच्यासाठी इथे आलेली आहे. आपले बाळ जर का आजारी असेल, त्याला सर्दी खोकला ताप झाला असेल तर या परिस्थितीत आपण आपल्या बाळाची मालिश अजिबात करू नये, कारण त्यावेळेला बाळाचं अंग दुखतं किंवा बाळ खूप रडत असतं किंवा बाळाला खूप शिंका येतात, त्याला जास्तीत जास्त आरामाची गरज असते आणि मालिश केल्यामुळे बाळाचं जास्त श्रम होतात आणि बाळाला खूप त्रास होऊ शकतो. म्हणून आपण जेव्हा आपलं बाळ आजारी असेल, त्याला कुठलाही त्रास होत असेल, शारीरिक त्रास, तर त्या वेळामध्ये आपल्या बाळाची मालिश ही आपण टाळायलाच पाहिजे. अजून एक गोष्ट म्हणजे थंडीच्या दिवसांमध्ये आपण जास्त गरम तेलाने बाळाला मालिश न करता ते कोमट होऊ देण्याची थोडीशी वाट बघायची किंवा मग तीळ आणि मोहरीच्या तेलाने थंडीच्या दिवसात मालिश करावी आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्याला कोकोनट ऑइलने मालिश करावी, जेणेकरून बाळाच्या त्वचेला थंडावा मिळतो आणि त्याला सुखकर असं वाटतं मालिश केलेलं आणि त्याच्याने त्याला त्रास होणार नाही याची काळजी घेऊनच आपण त्याची मालिश केली पाहिजे. अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे बाळ खूप जर रडत असेल त्या टायमिंगमध्ये जर आपण बाळाची मालिश केली तर बाळाला त्रास होऊ शकतो आणि बाळाला त्याच्यासाठी अगोदर शांत करावे आणि मगच त्याला थोडंसं खेळावं त्याच्याबरोबर किंवा मग त्याला व्यवस्थित आपल्याबरोबर खेळताना रुळू द्यावं आणि मगच बाळाची मालिश करावी, जेणेकरून बाळ आपली ही मालिश जी आहे ती एन्जॉय करेल आणि त्याचा काहीतरी फायदा होईल, म्हणजे बाळाला त्रास होणार नाही. अजून एक गोष्ट म्हणजे मालिश केल्यानंतर लगेच बाळाला आंघोळ घालू नये, कारण मालिशमुळे बाळ अगोदरच खूप थकलेलं असतं. न्यूबॉर्न बेबी स्पेशली जे असतात ते खूप त्यांना श्रम पडतात मालिश केल्याचे आणि तेव्हा ते खूप थकलेलं असतं आणि परत आंघोळ करतानाही तेवढे श्रम त्यांना पडत असतात आणि म्हणून आपण बाळाला मालिश केल्या केल्या लगेच आंघोळ करू नये. वाटलं तर झोपवून द्यावं 1-2 तास किंवा मग झोपत नसेल तर अर्धा तास थांबावे, त्याला थोडंसं रिलॅक्स होऊ द्यावं आणि मग बाळाची आंघोळ घालावी, म्हणजे बाळ शांत झोपून जातं. त्यानंतर बाळाची मालिश करताना जास्त आतल्या भागून मालिश करू नये, बाळाचे पाय वाकडे होतील याची होत नाहीत ना ह्याची काळजी घ्यायची. बाहेरच्या बाजूने आतमध्ये मालिश करावी. तसा मी एक व्हिडिओ दिलेला आहे वाकडे पाय सरळ करण्याचा, तिथे जशी मी मालिश करून दाखवलेली आहे तशी मालिश करावी. दोन्ही पाय आपले बाळाचे सरळ असे खाली घ्यावे, जेणेकरून बाळाचे जे पाय आहेत ते वाकडे न होता सरळ होतील आणि त्याला जो काही मालिश करत आहे पायांना त्याचा योग्य असा फायदा होईल अशी मालिश करावी.
त्यानंतर जर बाळ आपलं प्रीमॅच्युअर्ड असेल, कमी वजनाचे असेल तरीही सुद्धा बाळाला मालिश करू नये, कारण त्याच्याने मी मगाशीच म्हटलं की खूप जास्त श्रम पडतात, बाळ थकतात आणि त्याचे हाडंही खूप नाजूक असतात, मसलही एवढे स्ट्रॉंग नसतात की त्यांना ती मालिश झेपणार आहे असे. जेव्हा बाळ थोडंसं 1-1.5 महिन्याचं झालं, थोडंसं त्याचं वजन नॉर्मल झालं आणि त्याचं थोडं वजन वाढलं आणि त्याचं मसल थोडेसे स्ट्रॉंग झाले, त्यावेळेला आपण बाळाची मालिश जी आहे ती स्टार्ट करायची आणि अगदी हळूवारपणे बाळाला मालिश करायची, जेणेकरून त्यांच्या हाडांना, त्यांच्या मसल्सला काहीही इजा पोचणार नाही याची काळजी घ्यावी. त्यानंतर बाळाला फीड केल्यानंतर, दूध पाजल्यानंतर किंवा मग थोडं मोठं बाळ असेल आणि फीड केलं आपण, त्याला सॉलिड आहार दिला तर लगेच त्याला मालिश करू नये, कारण मालिश केल्यामुळे जी त्याची पोटावर पालथं पडून किंवा पोटावर मालिश करून जे त्याच्यावर आपण वजन टाकणार असतो त्यामुळे बाळाचं दूध किंवा खाल्लेलं बाहेर येण्याची शक्यता असते, उलटी होण्याची शक्यता असते आणि मालिश केल्यामुळे जे बाळाचं तापमान हे जास्त झालेलं असतं शरीराचं आणि खाताना सुद्धा त्यांच्या जे पोटामध्ये जी एनर्जी आलेली असते त्यामुळे जे त्याचं हे आहे तापमान हे कमी जास्त होतं आणि त्यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो. म्हणून फीड केल्यानंतर लगेचच बाळाला मालिश करू नये, म्हणजे मालिश केल्यानंतर जे त्याला त्रास होणार आहे तो होणार नाही. मालिश केल्याचे हे सगळे नियम जर आपण व्यवस्थित पाळले आणि बाळाला काय काय झालेलं असेल तेव्हा बाळाला मालिश करू नये हे जर सगळं लक्षात घेतलं तर आपल्या बाळाची जी मालिश आहे ती अगदी योग्य होईल. आणि 2-4 दिवसमध्ये बाळाची मालिश जर आपण थांबवली त्याच्याने असा काहीच फरक पडत नाही. रेग्युलरली मालिश आपण करतच असतो, परंतु बाळ आजारी असेल तर आपण बाळाची मालिश ही अवॉइड करायला पाहिजे आणि व्यवस्थित मालिश करण्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. अशीच जर आपण बाळाची मालिश व्यवस्थित केली तर त्यांच्या शरीरांना फायदा होणार आहे, नाहीतर मग नुकसान होईल असं आपण त्यांची मालिश करू नये. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.